नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलेलो आहे पेडगाव फाटीवरती. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी माजी आमदार माननीय प्रभाकरजी गाडगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातलं सर्वात मोठं एक आदत एक बैल मैदान या फाटीवरती संपन्न होणार आहे 14 तारखेला. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. कशा प्रकारे रूपरेषा असणार आहे या ठिकाणी आयोजक कमिटी आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 14 तारखेचं नियोजन कसं आहे, ऑनलाईन नाव नोंदणी चालू झालेली आहे, किती तारखेपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आहे, कशा प्रकारे मैदान होणार, एकंदरीत सगळं जाणून घेऊया. या.
जेणेकरून या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातलं माझ्या मते पहिलं असं मैदान असेल. पहिल्यांदा या ठिकाणी या मैदानात तुम्हाला बघायला मिळेल की मोठा बैलगाडी मालक बारक्यांच्या मागे लागलाय.
गाड्या आणतात. एखाद नवीन चेहरे काय दिसतील का आपल्याला यावेळेस? काय ना बाबा, आता मोठ्यांना बारक्यांच्याकडे जायचे, आमच्यावर पळवा, बारक्यांना वायदी द्यायला लागेल का आता सरकार?
नाही नाही.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो मी, आपल्यासोबत आयोजक कमिटी आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 14 तारखेला एक आदत एक बैल मैदान आहे, त्या मैदानासंदर्भात. अमोल शेठ, नमस्कार.
नमस्कार.
एवढं मोठं मैदान घेण्याचं काय कारण, काय म्हणजे काय त्याच्या मागचं कारण काय?
आता साहेबांचा वाढदिवस आणि गणपतीच्या ह्याच्यात आपले साहेबांचं वाढदिवसाचे हे साधून
औचित्य साधून
मैदानाचं नियोजन केलेलं आहे. आणि हे आपले सर्वसामान्य शेतकरी हे ह्या बैलाच्या ह्याच्यात एवढं मोठं बक्षीस नियोजन आपलं 2.5 लाख रुपयाचं ठेवलेलं आहे की सगळ्यांचा जेणेकरून सगळी बैल पळली पाहिजे ते ह्या हेतू.
नक्कीच.
आणि सगळ्यात म्हणजे आपली कमी प्रवेश फीचा विचार केला तर आम्ही सगळ्यात म्हणजे 2.5 लाखाला जवळजवळ एक 2,500 रुपये प्रवेश फी पाहिजे, पण आम्ही 1,500 रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे.
बरोबर. थोडक्यात सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केला गेला की साहेबांनी सुद्धा विचार केला की कुठेतरी शेतकऱ्यांना, आपल्या शेतकरी बांधवांना किंवा बैलगाडी मालकांना म्हणजे वरच्या रेंजमध्ये आपण म्हणतो थोडक्यात सरकार त्या टाईपमध्ये थोडं जाता यावं, जेणेकरून बक्षीस पण मोठी आणि प्रवेश फी माफिक ठेवले.
हा.
2.5 लाख बक्षीस आहे, परंतु 1,500 प्रवेश फी आणि 100 रुपये फिटनेसचे ठेवले. काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सांगाल 14 तारखेसाठी?
14 तारखेसाठी आपण जे परवाना बिरवाना सगळं झालेलं आहे, आता आम्ही फाटीवर आलेलो आहे. परत ते बॅरिकेड म्हणा सगळं म्हणजे जिथले तर व्यवस्थितपणे नियोजन केलेलं आहे.
नक्कीच.
आणि सगळ्यांचं जे म्हणजे ग्रुप आहे ते आता चालूच, आता इथून पुढे सगळे व्यवस्थितपणे हे करून घ्यायचं आहे. बैलगाडीवाल्यांना एकच म्हणणं आहे की यात असं काय कुठली पर्सनॅलिटी होणार नाही, काय नाही. बक्षीस असेल, बक्षिसात सुद्धा पैसे 1 रुपया कमी नाही. हे बक्षीस काय कमवायसाठी केलेलं नाही, हे फक्त नावासाठी मैदान भरवलेलं आहे की बाबा ह्यातून काहीतरी पैसे मिळावं, तर हे असल्या डोक्यात काही विषय नाही.
बरोबर. नक्कीच.
जर पैसे मिळवायचे असतं तर 1,500 रुपये प्रवेश फी ठेवण्यापेक्षा आम्ही 2,500 ठेवलं असतं, पण तसा काही हेतू नाही.
बरोबर.
फक्त एकच की मैदान व्यवस्थित व्हावं आणि जी आपलं जी अखिल भारतीय संघटना आहे, बैलगाडी संघटना, त्या नियमानुसार सगळं बाबा इथं विचार केला जातो. काय सामना असेल काय असेल ती जी थर्ड अंपायर म्हणून जे आपलं जे राहणार आहे कमिटी ती सगळे निर्णय घेणार आहेत. मोरे सरकार आहेत, त्यांना पण बाबा म्हणजे बऱ्यापैकी ती आपल्या इकडं मैदानात म्हणलं की जराशी व्यवस्थित हँडल करते ती आणि काय बोलते त्यांच्या ह्यानं काय असेल.
नक्कीच. बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का?
झाली सुरू, आजपासून सुरू झाली. सकाळपासून जवळ 30 ते 35 गाड्या नोंद झाल्या, त्या आज चालू झालेले आहे.
बर.
काही काल 3 का 4 गाड्या नोंद झाल्या होत्या आणि जास्त करून बाहेरून चाळीसगाव असून द्या किंवा नाशिक साईड, औरंगाबाद इकडल्या गाड्यांचं जास्त प्रमाण आहे.
नाशिक साईड, बर बर बर.
आपल्याकडे अजून सुरुवात नाही, पण बाहेरच्या ज्या आहेत त्या टोटल. आणि काही काहींचं म्हणणं आहे की बाबा आम्ही जर आलो तर राहायची सोय ही, आता राहायची सोय काय माहिती आहे का, जर एवढी जर आले तर आता असं काय नाही की कोणाकडे एवढी जागा, आता इथंच काय बाबा कोणाला यायचं झालं, कोण कोणाच्या मित्रापाशी ह्याच्यापाशी उतरून मैदानाच्या आदल्या दिवशी जर आला तर इथं आहे व्यवस्थितपणे.
बरं, हे तर समजा आदल्या दिवशी जर आले लांब नको, समजा नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर असतील, जालना, बीड, उस्मानाबाद बरेच आहेत, तर आदल्या दिवशी समजा रात्री आले तर चारा पाण्याची थोडीफार व्यवस्था सोय केली जाईल का?
हा, चारा पाण्यात तसं काय गरज लागली तर मग त्यांनी आपला नंबर आहे संपर्क, त्याच्यावर जरी फोन केला तर चालेल. काय चाऱ्याची काय म्हणजे एवढंही नसतंय, चारा काय उपलब्ध करून दिला जाईल.
नक्कीच. मित्रांनो, मोरे सरकारकडून आता बाकीचं मैदानात सगळी रूपरेषा आपण जाणून घेऊया. सरकार नमस्कार.
नमस्कार.
काय आता तुम्हाला प्रश्न विचारायची गरजच नाही, काय सांगाल 14 तारखेबद्दल?
सांगायचं जर बोललं, या ठिकाणी या मैदानाचं आयोजन गेले 3 वर्षापासून चालू आहे. त्याच्या गेल्या वर्षी या ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम आला, हा लंपीचा प्रॉब्लेम आला, काय ना काहीतरी असं प्रॉब्लेम येत गेले, परंतु यंदा या ठिकाणी चांगले दिवस आता तर आतापर्यंत तर काही विषयच नाही.
लंपी लंपी होता,
त्या पावसात सुद्धा आतापर्यंत आता पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे पावसाचाही व्यत्यय नाही.
उघडला चांगला.
आणि एक आगळं वेगळं जेणेकरून या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रातलं माझ्या मते पहिलं असं मैदान असेल. तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल की या ठिकाणी ओपन जर मैदान म्हणलं, मोठे मैदान ओपनचे व्हायचे, तर ओपनच्या मैदानात या ठिकाणी लहान वासरांना खेळायला मिळत नव्हतं. आणि लहान वासराला खेळायचं म्हणलं तर त्या मोठ्या बैलवाल्याला वैदी द्यायला लागायची.
बरोबर.
पहिल्यांदा या ठिकाणी या मैदानात तुम्हाला बघायला मिळेल की मोठा बैलगाडी मालक बारक्यांच्या मागे लागलाय की आपले हाणू आपले हाणू बिगर वायदीत. त्याच्यामुळे या ठिकाणी हे मैदान असं होणार आहे. महाराष्ट्रातली सगळी जी टॉपची आता म्हणजे टॉप किंवा नक्की नवीन आता उद्या येणारी जी वासर आहेत ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी या मैदानात वासर बघायला मिळणार आहे. आणि बक्षिसाची संख्या आपण बघितलेलीच आहे. पहिलं माझ्या मते 1 नंबरचं बक्षीस 2.5 लाख रुपये.
हो,
आतापर्यंत आदतला एवढं व्यासपीठ कुठंच नाही निर्माण झालं.
नाही कुठं, बरोबर.
1 नंबरचं 2,55,005 रुपये, हा 2 नंबरसाठी 2,05,005, 3 नंबरसाठी 1,55,005, 4ला 1,05,005, 5ला 75,005, 6ला 55,005, 7ला 35,005, 8ला 25,005, 9ला 15,005 आणि 10ला 5,005 अशी 10 बक्षिसाची या ठिकाणी योजना केलेली आहे. आणि नाममात्र या ठिकाणी प्रवेश आपण टोकन म्हणलं तर 1,500 रुपये ठेवलेलं आहे. याच्या मागला सुद्धा या ठिकाणी उद्देश असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं असे या ठिकाणी साहेबांची इच्छा आहे आणि त्याच पद्धती या ठिकाणी या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
नक्कीच. सरकार या आदत बैलच्या माध्यमातून तुम्ही जसं म्हणला तर लांब लांब तुम्हाला एक फोन येत आहेत, लांब लांब गाड्या आणतात, एखाद नवीन चेहरे काय दिसतील का आपल्याला यावेळेस?
नवीन चेहरे बरेच तुम्हाला बघायला मिळतील. काय होते, ओपनचे मैदान म्हटलं की ओपनच्या मैदानात तेच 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 पैरे होते आणि तेच चेहरे तुम्हाला बघायला मिळतील.
बरोबर.
परंतु या ठिकाणी आदतच्या मैदानात तुम्हाला वेगळं काहीतरी बघायला मिळणार आणि नवीन चेहरे या ठिकाणी बरेच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
नक्कीच. सरकारी आदतचं एक वेगळं व्यासपीठ किंवा एवढं मोठं मैदान, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की काय ना बाबा आता मोठ्यांना बारक्यांच्याकडे जायचे, आमच्यावर पळवा, बारक्यांना वायदी द्यायला लागेल का आता सरकार?
नाही नाही, दिवस हा प्रत्येकाचा तसा या ठिकाणी या आयोजकांनी दिवस बारक्यांना दिवस चांगला आणलाय. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आता नुसतं फोन करून बघा मोठ्यांना, मोठे म्हणतात नाही चाललंय चाललंय चाललंय, त्यामुळे बारक्यांना आता चांगले दिवस आहेत.
मग थोडक्यात आता बारक्यांच्या मागे लागायला लागते की आमच्या बैलावर पळवूया.
हा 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 हा
मित्रांनो, अनुभवाचे बोल म्हणतो ना आपण, ते अनुभवाचे बोल येत आहेत. कारण कुठल्या मैदाना दिवशी किंवा कुठल्या मैदानाला काय सिच्युएशन असणार हे मैदान व्हायच्या अगोदर सरकार सांगतात. कारण अनुभव आहे, 25-30 वर्ष या क्षेत्रामध्ये त्यांनी दिवस काढलेले आहेत, त्यांना सगळी माहिती आहे. त्यामुळे आता कुठेतरी या मैदानाच्या किंवा या चांगले एक मानखटाव केसरी किंवा या मैदानाच्या माध्यमातून कुठेतरी सर्वसामान्यांची जी खोंड पाळतात आता 1 2 3 4 नंबरामध्ये, त्यांना कुठेतरी पैरे होतील. म्हणजे बिना वायदीचं, सरकार म्हणले बिना वायदीच, वायदी द्यायची गरज लागणार नाही, हे एक वैशिष्ट्य आहे. पण सरकार आता ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल, मैदानात नोंद होणार का?
नाही, ऑनलाईन ज्याप्रमाणे आपण अखिल भारतीय संघटनेचे नियम घालून दिले त्याच नियमाला अधीन राहून या मैदानावर पूर्णपणे पार पाडलं जाणार आहे.
नक्कीच
यात कुठलाही फेरबदल या ठिकाणी संयोजक करणार नाहीत. सगळा या ठिकाणी फेरबदल जर काय करायचा असेल तर या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेला विचारून या ठिकाणी त्या नियमात बदल केला जाईल.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी सरकार 13 तारखेपर्यंत राहणार आहे
नाही, काय होते, तुम्ही आतापर्यंत जर ऑनलाईनचा जर इतिहास बघितला तर ऑनलाईनच्या नोंदमध्ये या ठिकाणी मैदानाचा फायनल दिवसा बरोबर होतोय.
होते.
कुठल्याही बैलगाडी मालकाला आतापर्यंत असं झालं नाही की बाबा अंधार झाला आणि अंधार झाला या ठिकाणी बक्षीस वाटून दिलं आणि वाटून दिल्यानंतर या ठिकाणी खेळ होतोय. परंतु आता थोडासा या ठिकाणी फेरबदल व्हायला लागलाय. ऑनलाईन नोंदीत सुद्धा या ठिकाणी <laughs> रती महारथी या ठिकाणी दुसऱ्याची नावं घेऊन कुठेतरी पळ ही कर ते कर चालू आहे, त्याच्यावरती या ठिकाणी आळा बसवायचं काम या थोड्या दिवसात या ठिकाणी होणार आहे. ती पण
नक्कीच. बरं, आता आपल्याला सरकार मध्यंतरी आपण पाठीमागच्याच मैदानाला अनाऊन्स केलेलं की एकतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन. आता ह्या मैदानात सिच्युएशन काय बोलणं झालं, ऑनलाईनच सगळे का, ऑफलाईन अजिबात नाही?
नाही, टोटली ऑनलाईनच नोंद होणार, ऑफलाईन अजिबात नोंद होणार नाही.
बैलगाडी मालकांना नोंदणी संदर्भात काय सांगाल आता?
एकदा बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, जरी या ठिकाणी फाट्या 12 असल्या तरी या ठिकाणी लिमिटेड गाड्यांची या ठिकाणी नोंद घेतली जाणार आहे. कारण हे मैदान पैसे कमवायसाठी नाही, फक्त नावासाठी मैदान घेतलेलं आहे. आणि ते मैदान कसं चांगलं होईल आणि साहेबांचं नाव या ठिकाणी कसं या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल याचा या ठिकाणी सगळे आयोजक या ठिकाणी विचार करताय.
आणि त्याच पद्धतीत सगळ्यांनी ऑनलाईन नोंद करा. जर ऑनलाईनचा कोटा जर पूर्ण झाला तर परत गाडी या ठिकाणी कोणाची नोंद करता येणार नाही, त्यामुळे ऑनलाईनच नोंद करा. एकदा का लॉट पाडायला सुरुवात केली की एकही गाडी परत कोणाची नोंदवून घेतली जाणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी शक्यतो करून ऑनलाईन नोंद करा आणि या ठिकाणी संयोजकांना सहकार्य करा.
नक्कीच माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील या व्हिडिओच्या माध्यमातून, सरकारने सांगितलं, आयोजकांनी सांगितलंय, तरी पण एकदा मी विनंती करतो, या मैदानाची पूर्णपणे ऑनलाईन नोंद आहे. ऑफलाईन एकही गाडी मैदाना दिवशी एकही नोंद होणार नाही. त्यामुळे तुम्ही 13 तारखेच्या अगोदर, मग 13 तारखेला संध्याकाळी लॉट पडणार, त्याच्या दुपारपर्यंत 13 तारखेला आपण नाव नोंदणी करून सहकार्य करा. कारण सरकार आता तुम्ही बघितले शेवटच्या दिवशी लय गडबड होती. काय सांगाल आता तुम्ही जरा तुमच्या ऐकताच बैलगाडी मालक?
नाही काय होतंय, बैलगाडी मालकांना कितीही बोललं काही बोललं तरी मालक काय करतोय, पहिले एक 2-4 दिवस प्रतिसाद देत नाही आणि मागले एकच दिवस जर शेवटचा जर म्हणलं तर इतका फोन करतोय की मामा म्हणजे त्यांचं या ठिकाणी फोन पण लॉक होते सारखे फोन करून करून करून. त्यामुळं बैलगाडी मालकांनी शक्यतो करून आता पैरे बरेच पैकी माझ्या मते एक 90% तर पैरे झालेले आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळ न लावता सर्वांनी गाड्या नोंद करा. आणि आतापर्यंत माझं मत आतापर्यंत या ठिकाणी नाव नोंदणी चालू आहे. या नाव नोंदणी या ठिकाणी नाशिक, जालना, औरंगाबाद तिकडच्याच गाड्यांचा या ठिकाणी सहभाग आतापर्यंत नोंदवलेला आहे. त्यामुळे आपल्या बैलगाडी मालकांनी सुद्धा लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल नाही आपण शेवटच्या 2 दिवसात करू, जर या ठिकाणी जसं पेडगावच्या मैदानाला झालं होतं की आम्ही सांगून या ठिकाणी बैलगाडी मालकाने ऐकलं नाही आणि उदाहरणार्थ सातेवाडी, पेडगाव हे शिवदडीची वाकेश्वरची यांच्याच गाड्या पळायच्या राहिल्या होत्या, कारण या ठिकाणी आपल्या गाड्यांचा कोटा पूर्ण झाला होता. तसेच या ठिकाणी या मैदानाला परिस्थिती होणार का तर होणारच आहे. त्यामुळे आपल्या जवळच्याही भागातल्या सगळ्या पहिल्यांदा आपल्या भागातल्या बैलगाडी मालकाने सगळ्यांनी गाड्या नोंद करा, जेणेकरून परत जर तिकडच्या गाड्या नोंद झाल्या आणि कोटा पूर्ण झाला तर तुम्हाला परत या स्पर्धेत सहभागी होता येणार नाही.
नक्कीच बैलगाडी मालकांना विनंती, ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. बैलगाडी मालकांनी एक महत्वाची सूचना, सरकार सांगा तुम्ही निकाल रेषाने जर सुट्टीबद्दल तुम्ही बोलाल ते सांगा.
या ठिकाणी हे ग्राउंड जर म्हटलं तर या ग्राउंडला या ठिकाणी वानखेडे स्टेडियम म्हणून संबोधलं जातं. महाराष्ट्रातलं एक असं मैदान आहे की पर्वणी निसर्गाची देण म्हणून पुढे टिकडे आणि पळायला सुद्धा लायक आहे. परंतु आता काय झाले, मध्यंतरीच्या पावसाच्या काळामध्ये या ठिकाणी पाणी वाहिल्यामुळे या ठिकाणी निकाल जी रेष आहे ती मोठी झालेली आहे आणि खालचा कच्चा काय झालं, गेल्या वेळेला आदतचं मैदान झालं त्यावेळेला या ठिकाणी कच्चा मागला थोडासा पुढे घेतला, त्याच्यामुळे फाट्यात थोडंसं फरक पडलेला आहे. ह्या फाटीत आणि खाल्ल्या फाटीत जवळजवळ एक 2 फुटाचा फरक आहे, तोही फरक या ठिकाणी काढला जाईल. निकाल रेष जी या ठिकाणी थोडंसं असा बँड धावते ती या ठिकाणी एक 2 फूट 5 फूट मागं घेऊन या ठिकाणी तीही या ठिकाणी फाटी व्यवस्थित करून या ठिकाणी असं सुसज्ज असं मैदान म्हणजे या मैदानात कुणाचंही या ठिकाणी बोट धावता कामा नये असं मैदान या ठिकाणी परत एकदा तयार केलं जाणार. आणि मी परत एकदा सांगू इच्छितो, तमाम महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालक चालक यांना एक नम्रतेची विनंती. सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. माननीय आमदार या ठिकाणी प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे आणि या मैदानासाठी सर्वांनी उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवा आणि मैदानात या ठिकाणी बैलगाडी मालकांनी आदतच्या या ठिकाणी सहभाग व्हावा आणि डबल लखपती 2.5 लाखाचा मान या ठिकाणी, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं क्षेत्रात काही घडू शकतंय आणि त्यात आता या ठिकाणी बारक्यांना मोठ्यांचे पैरे आहेत, त्याच्यामुळं कोणी छाती टाकून पहिलं कसं होतं ओपनला हा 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 आता तसं नाही, तुम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळणार आणि ते पाहायला या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालकांनी किंवा शौकीनांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाची शोभा वाढवायची.
नक्कीच. तर मित्रांनो, पाहूया आपण येत्या 14 तारखेला कोण होतोय 2,55,000 रुपयाचा मानकरी. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.